श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आपण पाहत आहात Astro with swami. आजचा दिवस आहे गुरुवार, पाच जून दोन हजार पंचवीस. गुरुवार म्हणजे श्री गुरूंना अर्पण केलेला दिवस, ज्ञान, विश्वास आणि आध्यात्मिक उन्नतीचा शुभ दिन. चला तर पाहूया आज गुरुवारी आपल्या राशींचे नशीब काय सांगतंय? कशा संधी, अडथळे, लाभ किंवा अनुभव आज आपली वाट पाहत आहेत? मेष राशी. गुरुवारचा मंत्र, संयम ठेवा, यश तुमच्याच पाठीशी आहे. आज ऑफिसमध्ये शांतपणे काम करणे आवश्यक आहे. एखादा महत्त्वाचा निर्णय लांबणीवर टाकावा लागेल. गुरुवार असल्याने धार्मिक कार्यात मन लागेल. जोडीदाराशी सौम्यपणे संवाद साधावा. उपाय, एखाद्या वृद्ध ब्राह्मणाला पिवल्या फलाचे दान करा. वृषभ राशी. गुरुवारचा मंत्र, श्रद्धेने केलेली कृती भाग्य खुलवते. आर्थिकदृष्ट्या चांगला दिवस, गुंतवणुकीचे नवे पर्याय मिळतील. नात्यात गोडवा जाणवेल. जोडीदारासाठी काही खास करता येईल. आज एकही नवा उपक्रम सुरू करण्यास उत्तम वेळ आहे. उपाय, केशर किंवा हल्दीचे तिलक कपालावर लावा. मिथुन राशी. गुरुवारचा मंत्र, विचारपूर्वक बोलणे म्हणजे यशाकडे जाण्याचा मार्ग. बोलताना आज विशेष काळजी घ्या. गैरसमज होण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी सहकार्यांशी मतभेद होऊ शकतात. धार्मिक ग्रंथ वाचन किंवा मंत्रजप करा, मन स्थिर होईल. उपाय, पिवल्या कपड्यात चणा डाल दान करा. कर्क राशी. गुरुवारचा मंत्र, घरगुती सौख्य टिकवण्यासाठी संवाद महत्त्वाचा आहे. कौटुंबिक जीवनात समाधान लाभेल. घरात मंगल कार्याचा विचार होईल. आई वडिलांशी संबंध अधिक मजबूत होतील. आर्थिक क्षेत्रात थोडी अनिश्चितता असेल, पण उपायाने सुधारणा होईल.
उपाय, देवघरात केलेला एखादा दीप लांबणाऱ्या संकटांपासून वाचवेल. सिंह राशी. गुरुवारचा मंत्र गुरूंचे मार्गदर्शन यश मिळवून देतम. वरिष्ठांची मर्जी मिळेल, कामात प्रगती होईल. विद्यार्थ्यांसाठी विशेष शुभ दिवस. अभ्यासात गती येईल. जुने मित्र भेटू शकतात. उपाय, श्री गुरु दत्तात्रेयांचे नाम स्मरण करा. श्री गुरुदेव दत्त. कन्या राशी. गुरुवारचा मंत्र बारीक लक्ष ठेवा, यश निश्चित आहे. आज नोकरीत काही अडथळे येऊ शकतात, पण संयम ठेवा. आरोग्याबाबत विशेष दक्षता आवश्यक, विशेषतः पचन संस्थेशी निगडीत. आध्यात्मिक ग्रंथ वाचन शुभ ठरेल. उपाय, वडीलधाऱ्या व्यक्तीला पिवले वस्त्र भेट द्या. तूल राशी. गुरुवारचा मंत्र नात्यांची गुंफण संयमाने करा. आज तुमचे सामाजिक वर्तुळ मजबूत होईल. नवे करार, नवे संबंध यामुळे व्यावसायिक फायदा होऊ शकतो. जोडीदाराशी वेळ घालवा. एकमेकांची भावनिक गरज समजून घ्या. उपाय, मंदिरात पिवला फुलांचा हार अर्पण करा. वृश्चिक राशी. गुरुवारचा मंत्र निर्णयामध्ये संयम आणि दूरदृष्टी ठेवा. महत्त्वाचे निर्णय आज घेऊ नका, थोडं थांबा. काही जुनी गोष्ट त्रासदायक ठरू शकते. धार्मिक कार्यात किंवा गुरुसेवेत सहभागी व्हा, समाधान मिळेल. उपाय, गुरुवारी व्रत ठेवा किंवा फलांचा प्रसाद वाटा. धनुराशी. गुरुवारचा मंत्र गुरुची कृपा असेल तर संकटेही संधी ठरतात. आज तुमच्यासाठी विशेष शुभ दिवस आहे. नवे व्यवसाय किंवा प्रवासाचे योग बनत आहेत. संध्याकाळी गुरुपाठ किंवा दत्तमाल जपा. उपाय, एखाद्या गरीब विद्यार्थ्याला वह्या पुस्तके दान करा. मकर राशी. गुरुवारचा मंत्र मेहनतीच्या जोडीला गुरुकृपा असेल तर यश अटल आहे. कामाच्या ठिकाणी यश मिळेल, पण भावनिक अस्थिरता जाणवेल. थोडा वेळ स्वतःसाठी राखा, ध्यान करा. आर्थिक बाबतीत विचारपूर्वक निर्णय घ्या. उपाय, पीतांबर वस्त्रात हरभरा डाल मंदिरात दान करा.
कुंभ राशी. गुरुवारचा मंत्र कल्पकतेला गुरुचा आशीर्वाद लाभला तर क्रांती होते. आज नवे विचार, योजना यश मिळवतील. ऑफिसमध्ये तुमचे नेतृत्व गुण दिसून येईल. मित्रांपासून सकारात्मक ऊर्जा मिळेल. उपाय: दत्तगुरूंच्या मंदिरात नारळ अर्पण करा. मीन राशी. गुरुवारचा मंत्र, अंतर्मनाचा आवाज ऐका, गुरु त्यातून बोलतो. आज तुमचे मन अध्यात्माकडे ओढले जाईल. घरात एकही शुभ बातमी मिळण्याची शक्यता. आरोग्य चांगले राहील. उपाय: ओम बृण बृहस्पतये नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. मित्रांनो, हे होते पाच जून दोन हजार पंचवीस या गुरुवारचे बारा राशींचे सविस्तर राशी भविष्य. तुमचे राशी भविष्य कसे वाटले आणि गुरुवारचे खास काय अनुभवले, कमेंटमध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आपल्या चॅनलवर अशाच आध्यात्मिक आणि राशीविषयक ज्ञानदायी व्हिडिओंसाठी भेट देत राहा. शेवटी एकच मंत्र, श्री स्वामी समर्थ.